ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका.
नाही बाजी, नाही.
राजे, तुम्ही जर का आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कट्यार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडेन मी. वेळ दौडू नका राजे, गनीम जवळ आलाय. तुम्ही या राजे, आम्ही घोडखिंड अडवू. या तुम्ही.
होय राजा, या तुम्ही. राजा, आम्ही हाव तिथं, तुम्ही जा राजा.
राजे, विशाल गडावरती पोहोचल्यानंतर तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत आम्ही गनीम अडवून ठेवतो. आपण या राजे.
बाजी, शंभू महादेवाची आण घ्या. आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी, आपण पुन्हा भेटणार आहोत. हर हर
मुजरा राज.